गुड मॉर्निंग योगसाधक बंधू भगिनींनो, आपण पोटावरील फॅट्स कमी करण्याच्या कृती या सिरीजमध्ये पुढचा अंक पाहत आहोत. तर यामध्ये आपण उभ्या स्थितीतली काही आसनं आणि काही कृती समजावून घेणार आहोत. ठीक आहे, चला आधी मी प्रत्येक वेळी सांगितलंय की तुम्हाला पोटावरच्या कृती करण्याच्या आधी तीन वेळा बंध लावायला हवेत. बंध जर तुम्ही बघितलेले नसतील तर पुन्हा सांगतो. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा, पोट पूर्ण आत घ्यायचे, मुख्य पोटात, ओटी पोटात, आणि पाच काउंट करायचे. ठीक आहे, एकदाच दाखवतो, आधी बघितलेलं असेल तर काय हरकत नाही. श्वास घ्या, सोडून द्या, पोटात, मुख्य पोट उड्डियान बंध आणि ओटी पोटात घेतले त्याला मूलबंध म्हणतात. ठीक आहे, यामध्ये मी पाच काउंट करणार आहे. एक, दोन, वरती संथ श्वसन, श्वास बंद नाही, तीन, चार, पाच. आलंय? मी आता थोडंसं वेगात केलं, तुम्ही स्लो करा आणि पाच काउंटचे तीन आवर्तन घ्या. चला आता आपण स्टँडिंगच्या कृती समजावून घेऊ. <clears throat> यामध्ये असं आहे, तुम्ही साईड फॅट जर कमी करू इच्छित असाल तर त्यासाठी खूप सोप्या कृती आहेत दोन तीन. हात सरळ घ्यायचा आहे वरती, पाठीकडून दाखवतो, आणि दंड कानाला लावायचा आहे, उजवीकडे झुकायचे जेवढं आपल्याला जमेल तेवढं. हा हात सैल सोडायचा आहे, जेवढा खाली जाईल तेवढा, आणि लक्ष इकडे द्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. <clears throat> आता मी पाच काउंट वेगात केलेत, तुम्ही स्लो करू शकता आणि त्याचे तीन आवर्तन तुम्हाला घ्यायचे आहेत. ठीक आहे, पुन्हा दंड कानाला, दुसरी बाजू, हा हात सैल सोडा, ही बाजू सैल सोडा, इकडून ताण येईल, इथं दाब येईल, श्वास सोडत एक, दोन, थोडं सैल सोडायचे, तीन, पुन्हा थोडं सैल, चार, पाच. समजले? काय केलं आपण? हात सरळ घेतला, दंड कानाला लावला आणि अपोजिट साईडला झुकलोय. ही बाजू सैल सोडली, इथं लक्ष द्यायचे, पाच ते सात काउंट करायचे, त्याची तीन आवर्तनं. सोप्या कृती आहेत. जर अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीत बसून सुद्धा ही कृती करू शकता. दुसरा, पुन्हा विरुद्ध बाजूला, परत पाच काउंट, पाच काउंटची तीन आवर्तनं. ठीक आहे, त्यानंतर <clears throat> दोन्ही पायात अंतर घ्यायचे, उजवा हात मागे डाव्या खांद्यावर, दुसऱ्या हाताने खेचायचे आणि या पूर्ण बाजूकडे लक्ष द्यायचे, विरुद्ध बाजूला खेचायचे. एक, दोन, इथं छान ताण मिळतो. आता साईडला जे टायर येतं ना, इथं आणि इथं, ते कमी होतं. तीन, चार, पाच. वेळेमुळे वेगात अंक घेतोय.
पुन्हा दुसरा इथे एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. <clears throat> आलंय लक्षात? काय केलं आपण? एक हात सरळ पद्धतीने ठेवून असं, त्यानंतर पायात अंतर घेऊन दोन्ही हात इथे, परत मागच्या बाजून दाखवतो, हात इथे ठेवलाय, याने खेचलं विरुद्ध बाजूला. हे बघा इथं तुम्हाला दिसतोय ताण आलाय, शर्ट सुद्धा वर जातोय. तुम्ही समजून घेऊ शकता की विरुद्ध बाजूला छान ताण येतोय. जेवढं झुकता येईल तेवढं झुकायचे. पुन्हा दंड मागे विरुद्ध बाजूला. ओके, <clears throat> दोन कृती समजावून घेतल्या. तिसरी आहे क्रॉसमध्ये ट्विस्टिंग. तुम्ही पहिला किंवा दुसऱ्या भागात बघितला असेल, हीच कृती आपण झोपून केली होती. ठीक आहे, दोन्ही हात डोक्याच्या मागे असं न करता, बरोबर. आता आपण स्टँडिंगमध्ये करणार आहोत. एक म्हणजे वन इन वन आउट, गुडघा आत कोपर बाहेर, वन इन वन आउट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. काय होतंय, वन हा जेव्हा आत येतोय तेव्हा पोट प्रेस होतोय. हा आत आल्यावर हे जे स्नायू आहेत एवढे हे क्रियाशील होतील. ठीक आहे, बाराचे काउंट करायचे, बारा बाराचे तीन करता येतील. झोपून सुद्धा होतात, ज्यांना झोपून जमणार नाही, पाठीचा त्रास आहे ते उभ्याने करू शकतात. हम्म पण जर तीव्र गॅप असेल तर मात्र करू नका. ठीक आहे, एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, आले लक्षात? पुढची कृती दाखवतो. आता आपण पोट प्रेस केलं होतं, पोट रिलीज करू. दोन्ही पायात अंतर घ्यायचे, दोन्ही हात समोर, <clears throat> श्वास घेत हात वर घ्यायचा, श्वास सोडत खाली जाऊ द्यायचा. जर एकदम पाय सरळ ठेवले तर छान, चांगली गोष्ट. नसल जमत किंचित पाय गुडघ्यात बेंड करा, दोन्ही हात वर घ्या. सुरुवातीला सोपं सांगितलंय. श्वास सोडत जेवढं डीप जाता येईल तेवढं डीप, वर खाली वर खाली वर खाली वर. किमान दहा वेळा आपल्याला करायचे, दहा ते बारा वेळा. सुरुवातीला एकच आवर्तन घ्या बाराचं, नंतर तुम्हाला जास्त घेता येतील. वर खाली, वर येताना श्वास घ्या, सोडून द्या, घ्या, सोडून द्या, घ्या, सोडून द्या, घ्या, रिलॅक्स. आले लक्षात? <clears throat> सोप्या कृती आहेत. यातलीच थोडं आणखी ताण मिळण्यासाठीची दाखवतो. दोन्ही हात कमरेवर आहेत. आता यात थोडं मागे जायचे, पाय थोडं अंतर कमी करा, खाली मागे, खाली मागे, खाली मागे, खाली मागे. आलंय लक्षात? चला, स्टँडिंग मध्ये आपण चार कृती बघितल्या. सरळ हात ठेवून एका बाजूला गेलोय दोन्ही बाजूनी, दुसऱ्या डोक्याच्या मागे हात ठेवून खेचलंय, तिसऱ्या याच्यामध्ये वन इन वन आउट केलंय, चौथ्या ह्याच्यात दोन्ही हात वर आणि खाली. ओके, आजच्या भागामध्ये या साधारण पाच कृती तुम्ही नियमित करू शकाल. व्हिडिओमध्ये तुम्हाला रिपीट सुद्धा करता येईल व्हिडिओ. आज तुम्ही हा बघितला, समोर चालू केला, परत बघता येईल. आणि आपण एकशे वीस दिवसांचा क्लास, त्याच्या दोन प्लेलिस्ट केलेल्या आहेत. आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नियमितपणे त्यातला प्लेलिस्ट चालू करून प्ले करा. रोज एक एक तास, साधारण पंचेचाळीस मिनिटांचा क्लास आहे. चलो, तुमच्या योग सरावाला हार्दिक शुभेच्छा. Good day, bye.